रामकृष्ण हरी. पूर्वी साधू संतांनी जे आत्मानुभव सांगितला, आत्मकथन सांगितलं, तो त्यांचा आत्मसाक्षात्कार होता. तो त्यांनी ग्रंथांमध्ये मांडला आणि आजही ते विचार समाजासाठी हितकारक आहेत. परंतु आजकाल आपण पाहतो, समाजामध्ये काही पंडित असतात आणि ते अगोदरचे विचार समाजापुढे मांडतात आणि हे विचार माझे आहेत म्हणून मिरवतात. परंतु हे विचार अगोदरच साधू संतांनी मांडलेले आहे. ते विचार सत्यच आहेत आणि अनादी कालापर्यंत सत्यच राहतील. अगोदरच शिजलेले अन्न पुन्हा शिजवणे आणि हे मी शिजवलं असं म्हणणे म्हणजे हा मूर्खपणा आहे. म्हणून संत शेख मोहम्मद महाराज म्हणतात, जे आहे ते युगादी निर्मळ, नवे म्हणणे हे जाण पापाचे मूळ, शब्द कथने कथिती केवळ पुरातन असे. रामकृष्ण हरी.